झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
साक्री तालुक्यातील रोजगावात चार झोपड्या जळून खाक. कष्टकरी आदिवासींचा संसार उद्ध्वस्त. ऊसतोडीच्या पैशांचीही आगीत झाली राख. साक्री तालुक्यातील रोजगाव गावाच्या दक्षिणेकडील आदिवासी वस्तीमध्ये चार एप्रिल रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत चार झोपड्या जळून खाक झाल्याची घटना घडली. या आगीत चार आदिवासी कुटुंबांचे संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून अंदाजे साठ ते सत्तर हजारांचे प्रत्येकी नुकसान झाले. दररोजच्या श्रमातून उभे राहिलेले संसार या आगीत जळून खाक झाले. गोकुळ देसाई, देवमन रोहिदास भिल, अनिताबाई शायसिंग मोरे आणि दसो किसन सोनवणे या कुटुंबांचे अन्नधान्य, कपडे, भांडीकुंडी, दागदागिने तसेच ऊसतोडीचे मिळालेले रोख पैसे देखील या आगीत राख झालेत. या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या परिसरात वीज कनेक्शनच नसल्यामुळे शॉर्ट सर्किटचा प्रश्नच उद्भवत नाही. पालापाचोळा आणि लाकडी छपरांमुळे आग अत्यंत वेगाने पसरली. काही क्षणातच झोपड्यांची राख रांगोळी झाली. घटनेनंतर रोजगाव येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र आग विझवण्यासाठी कोणतेही साधन उपलब्ध नसल्याने आग स्वतःहून शांत होईपर्यंत गावकऱ्यांना हाताशी हात घालून पाहावे लागले. घटनेची माहिती मिळताच उपसरपंच रवींद्र देवरे यांनी तत्काळ तलाठी आनंदा सूर्यवंशी यांना कळवले. स्थानिक ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी प्रशासनाकडे नुकसानग्रस्त कुटुंबांना तत्काळ आर्थिक मदत व पुनर्वसनाची मागणी केली आहे. प्रतिनिधी हेमंत महाले, झेप मराठी, निजामपूर.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.